शेवगाव बाजारपेठेत वाहतूक कोंडी, लग्नसराईमुळे नागरिकांना मनस्ताप. शेवगाव शहरात सध्या लग्नसराईचा मोठा उत्सव पाहायला मिळत आहे. तालुक्यातील विविध गावांमधून नागरिक मोठ्या संख्येने शेवगाव बाजारपेठेत खरेदीसाठी गर्दी करत आहेत. परंतु या गर्दीमुळे बाजारपेठेत वाहतूक कोंडीचं संकट अधिकच तीव्र झालं आहे. अलीकडेच अतिक्रमण हटवण्यात आलं असलं तरी खरेदीसाठी येणाऱ्या वाहनांची संख्या आणि त्यांची अनियमित पार्किंगमुळे बाजारपेठ कोलमडली आहे. वाहनांची लांबच लांब रांग, हॉर्नचा त्रास आणि वाहनचालक व पादचाऱ्यांमध्ये सतत होणाऱ्या वादामुळे संपूर्ण वातावरण तणावपूर्ण बनलं आहे. नागरिक सांगतात की खरेदी करण्याऐवजी वाहन लावायचं आणि रस्ता पार करायचाच त्रास अधिक वाटतोय. मानसिक तणाव आणि वेळेचा अपव्यय होत असल्याने नागरिक संतप्त आहेत. या सगळ्यावर तोडगा काढण्यासाठी स्थानिक प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात. वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस बंदोबस्त वाढवावा आणि पार्किंग व्यवस्थेवर लक्ष द्यावं, अशी मागणी नागरिक करत आहेत. शेवगाव शहराचा विकास आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी रहदारी नियंत्रण ही काळाची गरज बनली आहे. आया शेख, शेवगाव.